हरणाच्या जवळून व्हिडिओ काढण्यासाठी खाली उतरलेला तरुण परत गाडीत चढूही शकला नाही. भयावह घडलं, अंगावर काटा आला. तुम्हीच पाहू शकता, हा प्रसंग एका जंगलाच्या सीमेजवळ घडला. एक तरुण हरणाच्या अगदी जवळ उभा राहून मोबाईलवर व्हिडिओ शूट करत होता. त्याच्यासोबत असलेला मित्र कारमध्ये बसून हे सर्व रेकॉर्ड करत होता. हरणाच्या पाठीमागील हिरव्या झाडीतून येणारा वारा, शांत वातावरण, सगळं परिपूर्ण वाटत होतं. पण त्या क्षणी झुडपामधून काहीतरी हललं आणि पुढच्या सेकंदात एका रौद्र वाघानं वेगानं त्या तरुणाकडे धाव घेतली. वाघाचा झपाटा इतका जबरदस्त होता की पाहणाऱ्यांनाही काही समजलं नाही. तरुणानं कशीबशी वेळेवर पलटी मारत स्वतःला वाचवलं. त्याच्या ओरडण्याचा आवाज, गाडीतील लोकांची किंकाळी आणि वाघाची गर्जना सगळं एकाच वेळी घडलं. कारमध्ये बसलेले लोकसुद्धा थरारून गेले आणि लगेच गाडी मागे घेतली. काही क्षणासाठी सगळं थांबलं आणि नंतर व्हिडिओ थांबतो. ही छोटीशी व्हिडिओ क्लिप सोशल मीडियावर काही तासातच हजारो वेळा शेअर झाली आहे.